समर्थ. तर बघू शकताय सुंदर अशी बघा दगडूशेठ गणपती बाप्पा अमेरिकेला ताईंकडे चाललेले आहेत बरं का. तसंच बघा फॉरेन शंख ताईने घेतलाय, मार्गशीर्ष स्पेशल कासव, अष्टलक्ष्मी कासव घेतलेला आहे. त्यावर बघू शकता सुंदर असे बघा मार्बलमध्ये सिल्वर कोटिंग, चांदीच्या कोटिंगचे गजांत लक्ष्मी. तसंच बघा कुबेर भगवान मार्बल कोटिंगमध्ये चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे ह्याच्यावरती फिनिशिंग. अशी ऑर्डर आहे, कारण तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की साता समुद्रापार आपल्याकडलं पूजा साहित्य जातं. तसंच बघा हा मोतीशंख आहे, त्यासोबत विष्णू चक्र आहे. तसंच बघा वाघ कवडे एकूण सात आहेत. त्यासोबत बघू शकताय गोमती चक्र पण आहेत पाच. आणि ही अशी ऑर्डर जी आहे ती अमेरिकेला जाणार आहे. तर धन्यवाद दादा आणि धन्यवाद ताई, तुमचे मनापासून आभार. कारण साता समुद्रापार तुम्ही बघताय स्वामी मूर्ती आर्टचं पूजा साहित्य, मूर्त्या, तसंच बघा अष्टलक्ष्मी कलश, भरपूर कुंचन सेवा सुद्धा पोचली आहे. तर दगडूशेठ बाप्पांची खूप सुंदर अशी मूर्ती आहे मार्बलमध्ये आणि कोटिंग जे आहे ते चोवीस कॅरेट गोल्डचं आहे आणि सगळ्यात मोठ्या साईजची मूर्ती आहे, पाच इंचाची मूर्ती आहे. तुम्ही सुद्धा ह्याच्यामध्ये हवी असेल तर मेसेज करा, कॉल करा.